मध्य प्रदेश राज्यातून विविध मार्गाने कत्तलीकरिता येत असलेल्या गोवंशला शक्तीपीठ तसेच कालीमाता मंदिर विश्वस्त शक्ती महाराज यांचे कार्यकर्ते वेळीच धाव घेऊन अनेक गोवंशला जीवनदान दिलेत. आता पुन्हा चांदूर बाजार मार्गावरून अनेक शहरात येणाऱ्या गोवंश ट्रकवर गाडगेनगर पोलिसांच्या मदतीने गोवंशला जीवनदान दिले. जप्त केलेले गोवंशला कालीमाता मंदिर येथील गोरक्षण येथे पाठविण्यात आले. अमरावती शहरात चांदूर बाजार येथून गोवंश घेऊन पिकअप बेलोरो वाहन येत असल्याची माहिती मिळताच शक्ती महाराज यांचे गौरक्षक प्रमुख दुर्गेश सोलंकीसह कार्यकर्ते सज्ज झालेत. शहरात येताच गाडगेनगर पोलिसांना माहिती देऊन वाहन ताब्यात घेतले. वाहनांची तपासणी केली असता त्यात गोवंश आढळून आले. गाडगेनगर पोलिसांनी वाहन ताब्यात घेऊन कारवाई केली तर गोवंशचे पालनपोषण करण्यासाठी गोवंशला कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज यांच्या कालीमाता मंदिर येथील गोरक्षणमध्ये पाठविण्यात आले. या कारवाईत बजरंग दलसह शक्ती महाराज यांच्या गोरक्षक दलचे युवराज पवार, पवन सोलंकी, लोकेश सोलंकी यांनी गोवंशला जीवनदान दिलेत.